नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर <clears throat> आवाज आता मोठा करायचा तर किती करायचा, कारण तुम्ही बघू शकता की एवढा जो लॉट आहे ना तो सगळा जी सगळा माझ्या पाठीमागे येत असतो. आता मलाच माझा आवाज मोठा करावा लागणार आहे, कारण काय होतं की दोन अडीच हजाराचे जे पिल्लं आहेत, साधारण तेवीसशे चोवीसशेचे जे कोंबड्या आहेत तर ह्या लगेच मागे येत असतात. त्यांना सवय आहे की मागे मागे जाण्याची. तर मी किती पुढे गेले आणि तर तुम्ही बघू शकता त्या सारख्या सारखेच मागं जात असतात. तर आवाज मलाच मोठा करावा लागणार आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो माझ्या सबस्क्रायबरांसाठी आहे, म्हणजे माझे ज्यांनी माझे चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे त्यांच्यासाठी आहे. तर खूप आनंदाची गोष्ट आहे की आज माझे सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. हजार subscriber जे आहेत तर ते तुमच्यामुळे माझे कंप्लीट झालेले आहेत आणि मी खूप जास्त खुश आहे की आज आमच्या गावातली जत्रा देखील आहे आणि आज गुरुवार देखील आहे. तर खूप चांगलं दिवस म्हणावं लागेल की माझे आज एक हजार subscriber जे आहेत ते कंप्लीट झालेले आहेत. आणि मी जराशी लांब आलेली आहे, कारण तुम्ही बघू शकता जे तिकडे मी खाद्य टाकलेलं आहे. अगोदर मी काय केलं होतं की कोंबड्यांसाठी मी खाद्य जे आहे मकाचा भरडा टाकून आलेले होते आणि खाद्य टाकल्यानंतर मी इकडं आलेली आहे, कारण त्या जास्त माझ्या मागे येऊ नये. तरी देखील त्यातल्या बऱ्याचशा ज्या कोंबड्या आहेत तर त्या माझ्या मागे येत असतात. तर आजचा व्हिडिओ आहे फक्त व्ह्युअर्ससाठी आणि कमेंट जे आहे कमेंट होती त्याबद्दल देखील मी इथे उत्तर देणार आहे की कोंबड्यांबद्दल भरपूर कमेंट येत असतात, पण आज मी खूपच खुश आहे. सकाळी माझे subscriber एवढे नव्हते आणि दुपारी जेव्हा मी चॅनल ओपन केलं ना तर त्यावेळेस मला एक हजार subscriber दिसले. माझा मोठा मुलगा जो आहे तो नेहमी माझ्यासाठी लकी आहे असतो, तो आज माझ्याबरोबरच होता. आज जरासं त्याची तब्येत बरी नव्हती तर तो घरीच होता. तर घरी असल्यामुळे काय झालं की झोपलेला होता आणि सहज वायटी स्टुडिओ ओपन करत होता आणि स्टुडिओ ओपन करताना त्याला त्यांनी म्हटलं मम्मी हे बघ, कारण तो सकाळपासून ओपन करून स्क्रीनशॉट मारत होता, मी बघितलं नव्हतं. आणि त्यांनी मला एक हजार दाखवले subscriber आणि <clears throat> त्यांनी मला सकाळी नऊशे शहाण्णव किंवा असं काहीतरी आकडा होता, माझ्या लक्षात नाही आहे, पण मला एक हजार झाल्यानंतर जो आनंद होणार होता ना तो नऊशे पंच्याण्णव शहाण्णवने नव्हता. तर म्हटलं चला वाढता येत वाढतील, उद्या परवा होतील, पण ते आजच कंप्लीट झाले. आणि खूप चांग म्हणजे छान आणि आनंदाची बातमी आहे ही की subscriber माझे इतके कंप्लीट झालेले आहेत. आणि संध्याकाळची वेळ आहे, साधारण दुपारीच मला हा व्हिडिओ बनवायचा होता, पण मग दुपारचे आहे तर पक्ष्यांना खाद्य टाकण्याचा टायमिंग असतो आणि खूप भरडा मला गिरणीमधनं करावा लागतो, कारण माझं जे रुटीन असतं ते खूप बिझी शेड्यूल असतं. तर अशा पद्धतीने ह्या बिझी शेड्यूलमधून तर मी आता थोडासा वेळ काढलेला आहे. अंशला जो आहे मी तो अभ्यास दिलेला आहे, तो अजिबात अभ्यास काही करत नाही आहे, पण त्याला नादी लावलेला आहे आणि त्यामुळे मी इकडं आलेले आहे, कारण तो लगेच माझ्या मागे येतो आणि तो माझ्या मागे आला की सगळे मुलं आले ना तर व्हिडिओ खराब होऊन जातो, त्यांचा खूप आवाज असतो आणि त्यांच्याकडेच मला बघावं लागतं आणि व्हिडिओमध्ये एडिटिंग कटिंग मला खूप करावी लागते, कारण ते खूप ओरडतात बोलतात आणि एकतर आजच एक दादांनी कमेंट केली होती की तुम्ही कोंबड्यांपासून जरासे लांब व्हिडिओ काढा, म्हणजे आवाज व्यवस्थित येणार आहे. आणि कमेंट अशी देखील होती की तुम्ही एकदम आवाज कोंबड्यांचा बंद का केलेला आहे, कारण आम्हाला जे आहे ना तर कोंबड्यांचाच आवाज खूप आवडतो. तर मला तर कन्फ्युजन झालं आहे, पण मला पण असं वाटतंय की कोंबड्यांचा आवाज मला देखील जो आहे तो खूप जास्त वाटला होता त्यावेळी. तो व्हिडिओ मला नव्हता टाकायचा त्या दिवशी, साधारण पंधरा दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे, पण तरी देखील मी तो व्हिडिओ टाकला. आणि त्यानंतर मला असं वाटलं की आता माईक घ्यावं लागणार आहे, कारण यूट्यूबचं चॅनल जे मी ओपन केलं आहे तर ते अगदी एक रुपया खर्च न करून मी यूट्यूबचं चॅनल ओपन करण्याचा जो आहे, तर हे जे माझं चॅनल आहे तर मी अशाच पद्धतीने ग्रो करणार होते. आणि माझं माईक वगैरे कॅ अगदी जुना मोबाईल होता. आणि एक कमेंट अशी देखील होती की तुम्ही रेग्युलर खूप दिवसांचे व्हिडिओ टाकत नाही आहे. तर हो, खरंच मी खूप दिवसांचे आठ नऊ दिवस झाले असतील तर मी व्हिडिओज टाकत नव्हते, कारण माझा जो मोबाईल आहे ना तर तो खराब झालेला आहे. अगदी डिस्प्ले वगैरे पूर्ण अर्धा जो आहे तो फुटलेलाच आहे. मुलांनी तो मोबाईल फोडून टाकला होता. तर मी खूप डिस्प्ले जो आहे माझा दीड एक महिन्यापासून गेलेला होता, पण थोडंसं जे टायपिंगचं जे माझं कीबोर्डवर हात बसायला लागला होता तर मी अंदाजे टायपिंग करत होते यूट्यूबची. नंतर तो आणखीन वरच्या साईडने देखील फुटल्यामुळे टायपिंग मला अजिबात जमायला अगदी जम म्हणजे मुश्किल झालं जमणं. आणि मग माझे जे व्हिडिओ आहे तर ते मी स्टॉप केले, कारण व्हिडिओ शूटिंग जरी करता आली तरी टायपिंग जमत नव्हती. आणि टायपिंग केल्याशिवाय आपल्याला टायटल टाकल्याशिवाय व्हिडिओ आपला वाचल्याशिवाय कोण आपल्या व्हिडिओवर येणार असं असतं. तर मोबाईलमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम झाला, कारण माझ्याकडे अगोदरच दिवाळीमध्ये यांनी स्वतःसाठी एक मोबाईल घेतला होता आणि यांचा मोबाईल मी घरात तसाच जपून ठेवलेला होता. मला वाटलं होतं की ह्या मोबाईलचा उपयोग होईल, कारण मुलं लहान आहेत आणि मोबाईल ते फोडून टाकतात, तर माझा मोबाईल मागे पुढे फुटणारच आहे असं मला गॅरंटीच होती माझ्या मोबाईलची. त्यामुळे मी त्यांचा मोबाईल जपून ठेवलेला होता. आणि साधारण आठ एक दिवसापूर्वी मी त्यांचा मोबाईल वगैरे चार्जिंग करून मग मला कळलं की आता याचं आयुष्य संपलेलं आहे. रेडमीचा माझा मोबाईल होता आणि तुम्हाला तो मोबाईल मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल की मी कोणत्या व्हिडिओने व्हिडिओ श मोबाईलने व्हिडिओ शूट करत होते आणि कशा पद्धतीने मी व्हिडिओ काढत होते. आणि खूप मला आवड होती म्हणून मी त्या गोष्ट मी ती केलेली होती. तर अशा छान असं माझा रेडमीचा मोबाईल तो फुटलेला आहे. आणि जर माझ्याकडे खरंच जर मला मोबाईल घ्यायचा असेल तर मी पुन्हा रेडमीचाच मोबाईल घेईल, कारण मला खरंच त्याची क्लॅरिटी खूप खूप मदत केली होती त्या मोबाईलनी. चार वर्षापासून तो मोबाईल माझ्या बरोबर होता आणि तेव्हापासून माझं यूट्यूब चालू होतं, पण माझं चॅनल मात्र दुसरं होतं. हे चॅनल मी नव आता मागील वर्षी काढलेलं आहे, तर ते जुनं चॅनल होतं. तर माझे सबस्क्रायबर जेवढे काही आहे तर त्यांचे मी मनापासून इथे आभार व्यक्त करणार आहे. तर खूप जास्त subscriber एक हजार म्हणजे माझ्यासाठी तर खूप मोठा आकडा आहे. मी तर लाख सबस्क्रायबरांचा जो आनंद आहे तो एक हजार सबस्क्रायबरांमध्येच मी मानत आहे. खूप चांगलं वाटत आहे मला. आणि हा आनंद जो आहे तर मुलं माझ्याकडून आज माझ्या मुलांना माहीत झाल्यानंतर ते माझ्याकडून पार्टी मागत आहे. तर म्हटलं नाही, एक हजार सबस्क्रायबर झालेले आहे तर पार्टी आता नाही आहे, पण आज गुरुवार आहे, तर आमची पार्टी म्हणजे नॉनव्हेजच्याच पार्ट्या जास्त असतात. तर घरातल्या घरात टिक्का वगैरे अशा आमच्या पार्ट्या असतात, बिर्याणी वगैरे. तर आज जमणार नाही आहे, पण जेव्हा आमचे एक हजार subscriber म्हणजे हे सगळे तुम्ही आहात, तर माझ्यासाठी जे एक हजार subscriber जे तुम्ही आहात, तर मी सगळ्यात अगोदर माझे subscriber म्हणजे तुम्ही सगळे जे आहेत तर त्यांच्यामुळे मी इथपर्यंत आलेले आहेत आणि मी तुमच्या सगळ्यांच्या मनापासून इथे आभार व्यक्त करत आहे. एक असं झालं की एका हातात माझा मोबाईल आहे, तर मला हात पण जोडून तुमचे आभार करता येत नाही, कारण इथे जे आहेत ना आपले ट्रायपॉड वगैरे माझ्याकडे काहीच नाही आहे. मी इथे पेरूच्या बागात येऊन व्हिडिओ बनवत आहे आणि अशा पद्धतीने आवड असली ना तर आपण काहीही करू शकतो. तर एक हजार सबस्क्रायबरांचा टप्पा माझ्यासाठी खूप जास्त मुश्किल होता आणि मेन म्हणजे मी शॉर्ट्स व्हिडिओ बंद करून एवढे subscriber गेन केलेले आहेत, कारण शॉर्ट्सने आपण जो व्हिडिओ टाकतो तो खूप जास्त subscriber आपल्याला मिळत असतात. जसे मला मिळाले होते मध्यंतरीच्या काळात, पण नंतर म्हटलं नाही शॉर्ट्स नाही टाकायचे, आपण लॉंग व्हिडिओमध्येच आपलं जे आहे यूट्यूब चॅनल स्टार्ट करायचं. आणि मी त्यामुळे लॉंग शॉर्ट्स व्हिडिओ जे आहे ते मी प्रॉपर बंद केले, कारण शॉर्ट्समध्ये कॉपीराईट्स वगैरे येण्याचे प्रमाण जे आहे तर ते खूप असं प्रमाणात होते आणि मला एवढं काही सेटिंग वगैरे जमत नाही. मग मी ते व्हिडिओ जे आहे तर आपले लॉंग व्हिडिओमध्येच मी जास्त लक्ष देत आहे आणि लॉंगच व्हिडिओ मी इथे काढण्याचा प्रयत्न करत आहे. तर यांचा खूप मोठा प्रॉब्लेम होता की मला पूर्ण पहिला मोबाईल क्लीन करून ह्या मोबाईलमध्ये सगळं I D वगैरे ओपन करण्यासाठी माझ्या मिस्टरांची मला खूप मोठी मदत झालेली आहे, कारण ते त्यांनी मला दोन एक दिवस ह्या कामामध्ये खूप जास्त मदत केली होती, कारण पासवर्ड वगैरे हे सगळं होतं ते खूप मेहनतीने जे आहे त्यांनी माझ्या भावाकडून वगैरे मिळवून असं करून त्यांनी दोन दिवस माझा मोबाईल त्यांच्याजवळ ठेवून हे सगळं मला यूट्यूबचं त्यांनी मला पहिल्यांदा स्वतः करून दिलेलं होतं, कारण मी चॅनलच्याबद्दल त्यांना अजून सांगितलेलं नव्हतं आणि मी त्यांना फक्त सांगितलं की माझं चॅनलची सेटिंग असं असं आहे, तर त्यांनी न विचारता कुठलं चॅनल चालवती काय करते त्यांनी एकदम व्यवस्थितपणे माझ्या सेटिंग्स वगैरे व्यवस्थित करून दिला आणि दुसऱ्या मोबाईलमध्ये माझा चॅनल देखील लॉ लॉग इन करून दिला. आणि दुसरे जे ॲप आहेत ना तर ते त्या मोबाईलमध्येच राहिले होते, तर ते ह्या मोबाईलमध्ये येतच नाही आहे. इनशॉटचा ॲप आहे एडिटिंगचा, तो येत नाही आहे, तर ते सांगतायत की त्या मोबाईलमध्ये डिलीट करा आणि मग ह्या मोबाईलमध्ये घ्या. तर तो आता पुन्हा एक नवीन प्रॉब्लेम झालेला आहे, कारण डिस्प्ले गेल्यामुळे आता त्याला नवीन डिस्प्ले टाकायचा म्हटलं दोन हजार रुपये खर्च, तर मग अर्धा डिस्प्ले हे क गेलेला आहे बराचसा, तर त्यावरती जर सॉल्व्ह झालं तर मला इनशॉटच्या जे मी फेवरेट आहे तर मी ॲप देखील दुसरेच डाउनलोड केली आहे. इनशॉटच्या मी आता डाउनलोड केलेली नाही आहे, तर दुसऱ्या ॲपवरतीच मी ही एडिटिंग करणार आहे. तर हा व्हिडिओ मी अजिबात एडिट करणार नाही आहे, कारण हा जो व्हिडिओ आहे मी प्रॉपर असा आहे असाच टाकणार आहे. कारण इथे जे आहेत ना तर इथे माझे मुलं वगैरे कुणी नाही आहे, आवाज वगैरे नाही आहे आणि कोंबड्या देखील आता खूप पाठीमागे गेलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी जराशी बा लांब आलेली आहे बागामध्ये. तर अशा पद्धतीने माझ्या व्ह्युअर्ससाठी हा व्हिडिओ आहे आणि सबस्क्रायबरांना मी खूप मनापासून इथे मी त्यांचे मनापासून मी इथे आभार व्यक्त करते, कारण त्यांनी मला सबस्क्राईब केलेला आहे आणि असेच माझ्या चॅनलला आहे तसं मी सपोर्ट करत राहा, पुढे नेत राहा. आणि ही माझी मनापासून जी आहे तर ती म्हणजे पुन्हा किती वेळा मी तुमचा आता आभार व्यक्त करू असं झालेलं आहे. आणि खूप चांगली गोष्ट आहे की व्ह्युअर्स जे आहे तर ते जास्त चॅनलकडे वळत आहे आणि त्यांना आवड निर्माण झालेली आहे. तर मी तुमच्या पोल्ट्री फार्मबद्दल मी तुम्हाला प्रत्येक जे आहे माहिती मी तुम्हाला देत राहणार आहे. नवीन नवीन अपडेट्स ज्या माझ्याकडे मिळतील त्या मी तुम्हाला देत राहणार आहे.
तर तुमच्या तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे, माझ्या व्ह्युअर्ससाठी, सबस्क्रायबरांसाठी आणि तुमच्यामुळे मी इथपर्यंत आलेली आहे आणि पुढे देखील मी अशीच जात राहणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार करत आहे. तुमच्यासाठीच व्हिडिओ आहे आणि इथून पुढे सगळे जे व्हिडिओ आहे ते तुमच्यासाठीच राहणार आहे, फार्मिंगबद्दलचेच व्हिडिओ राहणार आहे. तर मी नवीन व्हिडिओबरोबर लवकरच येईल, तोपर्यंत चला टाटा बाय बाय.